नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजनेमधील जेही लाभार्थी आहेत तसेच विविध जे योजना आहेत याच्यामधील ज्यांना आतापर्यंत एप्रिल महिन्याचा जो हप्ता येणार होता तो आतापर्यंत मिळाला नाही, तर या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ पाहणार आहोत. असा शासनाकडून GR देखील आलेला आहे. तर आता हे पैसे त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये वितरित करण्याबाबत माहिती असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. मित्रांनो, हे जे शासन निर्णय आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने हे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य या विभागामार्फत दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी असा शासनाने GR निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये पहा काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजे राज्यामार्फत चालवले जाणारे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना जे डिसेंबर 2024 पासून हे त्यांच्या आर्थिक सहाय्य त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये वितरण करण्यासाठी हे DBT पोर्टलद्वारे आता केलं जाणार आहे. तर जे हे राज्याकडून चालवण्यात येणारे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना अशा जे काही योजना आहेत या योजनामधील जेही लाभार्थी आहेत तर अशा लाभार्थ्यांना एप्रिल महिन्याचा जो हप्ता मिळणार होता तो हप्ता आतापर्यंत मिळालेला नाही. तर ह्या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे जेही पैसे आता त्यांना मिळणार होते ते डायरेक्ट त्यांना DBT पोर्टलद्वारे त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, आर्थिक सहाय्य जे आहे जे योजनेमध्ये लाभार्थी आहेत तर त्यांचे पैसे हे आता स्टेट बँकेकडे जमा करण्यात आलेले आहेत. लवकरच त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये ही रक्कम 3-4 दिवसामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, विविध जे योजना आहेत त्या योजनांना किती रक्कम येथे वितरित केले जाणार आहेत ते या तक्त्यामध्ये दाखवलेले आहेत. येथे एकूण तक्ते आहेत. या तक्त्यामध्ये सांगितले आहे कोणत्या योजनेसाठी किती अनुदान दिलेलं आहे. तर या पहिल्या तक्त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील असेल यांच्यासाठी किती रक्कम मंजूर झालेली आहे व आता त्यांच्या खात्यामध्ये किती अमाऊंट वितरित करण्याबाबत शासनाने स्टेट बँकेकडे पाठवलेले आहे ते या रकान्यामध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला आपण पाहू शकता दुसऱ्या रकान्यामध्ये देखील याच्यामध्ये देखील जे योजना आहेत या योजनेसाठी या रकान्यामध्ये शासनाकडून जेवढे अनुदान मिळालेले हे दाखवलेले आहे. एवढी रक्कम जी आहे त्यांना बँक अकाउंट खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. त्याच्यानंतर आणखीही कोणकोणते योजना आहेत त्याच्यामध्ये याच्या खाली दाखवलेलं आहे बघा मित्रांनो, विकलांगासाठी असेल यांच्यासाठी एवढी रक्कम जी मंजूर झालेली होती आता राहिलेली एवढी रक्कम त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. त्यानंतर आहे श्रावणबाळ निवृत्ती योजना, यांच्यासाठी एवढी रक्कम इथे मंजूर झालेली आहे. एवढी जी रक्कम आहे त्यांच्या अकाउंट खात्यामध्ये जमा करण्यासाठी स्टेट बँकेकडे वितरित केले गेले आहे. स्टेट बँकेकडे पाठवण्यात जी रक्कम आलेली आहे आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत मित्रांनो. जे हे योजनेचे लाभ घेत आहेत मित्रांनो, तर अशा या सर्व योजनांचे लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना त्यांचे बँक अकाउंट खात्यामध्ये हे रक्कम वितरित केले जाणार आहे. शासनाकडून आलेला असा महत्त्वपूर्ण GR आपण येथे पाहिलेला आहे मित्रांनो. याची PDF link देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करून पाहू शकता. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीही अशासारख्या महत्त्वाच्या माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.